नमस्कार, आपण पाहतात इंडियन पोलीस मित्र भारत न्यूज चॅनेल. इंडियन पोलीस मित्र भारत कोल्हापूर महागणपती आगमन वीस जुलै दोन हजार पंचवीस, अधिकृत प्रतिनिधींकडून चोख बंदोबस्त. कोल्हापूर, दिनांक वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी दरवर्षीप्रमाणे डी एस राठोड फाउंडेशन व मार्शल योगा अकॅडमी संचलित इंडियन पोलीस मित्र भारत कोल्हापूर शाखेच्या वतीने महागणपती आगमन मोठ्या भक्तिभावात आणि शिस्तबद्ध पद्धतीने पार पडले. यावर्षीही महागणपतीचे आगमन मोठ्या उत्साहात व जयघोषात झाले. गर्दी नियंत्रण, रस्ता वाहतूक व्यवस्था आणि भाविकांच्या सुरक्षतेच्या दृष्टीने इंडियन पोलीस मित्र भारतचे अधिकृत पंधरा प्रतिनिधी बंदोबस्तासाठी सक्रिय होते. त्यांनी संपूर्ण कार्यक्रम दरम्यान शिस्तबद्ध व कार्यक्षम सेवा बजावून पोलीस प्रशासनाला मदतीचा हात दिला. बंदोबस्तातील महत्त्वाचे पैलू: गणपती आगमन मिरवणुकीसाठी मुख्य रस्त्यावर सुरळीत वाहतूक व्यवस्था राखली गेली. भाविकांच्या सोयीसाठी पाणी, प्राथमिक मदत व मार्गदर्शन केंद्रे उभारण्यात आली. गरजूंना मार्गदर्शन, हरवलेले लोक व सामान शोधणे यांसारख्या सामाजिक मदतीचे कार्य देखील इंडियन पोलीस मित्र भारतच्या सदस्यांनी केले. संपूर्ण कार्यक्रमात शिस्त, सजगता आणि सामाजिक जबाबदारीचे उदाहरण सादर करण्यात आले. यावेळी फाउंडेशनचे संस्थापक माननीय डॉक्टर डी एस राठोड सर यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम अत्यंत यशस्वीरित्या पार पडला. त्यांनी उपस्थित सर्व सदस्यांचे विशेष कौतुक करत पुढील सामाजिक कार्यासाठी प्रेरणा दिली. सहभागी पदाधिकाऱ्यांची नावे: प्रकाश कदम, विशाल चव्हाण, विवेक कांबळे, दिग्विजय कांबळे, राजरतन कांबळे, संग्राम पाटील, सलोनी पुजारी, मनोज चौगले, शौकत मानगावे, महबूब मानगावे, शकील जमादार, शशिकांत बामणे, गणेश पाटील, अभिजित पाटील, प्रवीण बेडकाळे, अनिल नंदीवाले उपस्थित होते. इंडियन पोलीस मित्र भारत हे संघटन केवळ बंदोबस्तासाठीच नव्हे, तर समाज प्रबोधन, महिला सक्षमीकरण, युवक प्रेरणा व कायदा सुव्यवस्थेसाठी नागरिकांना जोडण्याचे कार्य सातत्याने करत आहे. महागणपती आगमनाचा हा उत्सव इंडियन पोलीस मित्र भारतच्या सेवाभावी व कर्तव्यदक्ष कार्याने अधिक सुरक्षित व अनुशासित ठरला. याबद्दल कोल्हापूर पोलीस प्रशासन व स्थानिक नागरिकांनी संघटनेचे मनपूर्वक अभिनंदन केले. अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी सबस्क्राईब करा इंडियन पोलीस मित्र भारत न्यूज चॅनेलला. संपर्क डॉक्टर सुरेश राठोड, संपादक, nine six two three four two zero two nine five.